आमदार सीमा हिरे यांनी मंजूर केलेल्या खान्देश मराठा मंडळाच्या सभागृह कामाच्या भूमिपूजन कार्यक्रमावर खान्देश मराठा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी बहिष्कार टाकल्याचं समोर येत आहे. या सभागृहात कुठल्याही प्रकारचा खान्देश मराठा मंडळाबरोबर आमदार सीमा हिरे यांनी ठराव केला नसल्याच्या चर्चा देखील आता सातपूर परिसरात सुरू आहे. मात्र या सर्व संदर्भात मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी अटल न्यूजकडे खुलासा करत या सर्व संदर्भात अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी राजेंद्र संभाजी पाटील, सातपूर विभागीय खान्देश मराठा मंडळाचे अध्यक्ष, तुम्हाला जाहीर खुलासा करतो आहे. जे काही काल रात्रीपासून मीडियावरती काही मीडियांच्या गैरसमजातून जे काही बातमी प्रसारित झालेल्या आहेत त्याच्यावर मी तुम्हाला खुलासा देत आहे. जो काही आजचा कार्यक्रम भूमिपूजनाचा समारंभ, भूमिपूजनाचा जो काही कार्यक्रम आहे, खान्देश मराठा मंडळाला जी काही जागा दिलेली आहे सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून पन्नास लाख रुपयाचं ते बांधकामासाठी निधी मंजूर करण्यात आला आणि त्याचा आज भूमिपूजन सोहळा आहे. या जागेसाठी आमच्या मंडळातर्फे त्यांना आठ नऊ महिन्यापर्यंत, त्याच्या अगोदर दोन अडीच वर्षापूर्वी आमचे काही ज्येष्ठ पदाधिकारी होते, त्यांनी पण पाठपुरावा केलेला होता. तोच पाठपुरावा मी कंटिन्यू करून त्यांना पत्र दिलं आणि ताईंना विनंती केली आणि स्थानिक नगरसेवक गणेश बोलकर यांना विनंती केली, माधुरी बोलकर यांना त्यांचे पती, की आम्हाला समाजाकरता असं असं जर मिळालं तर समाजाला बसण्या उठण्याकरता जागा होईल असं. तर त्याबद्दल जे काही गैरसमज झालेले आहे त्याच्यावर मी खुलासा करतो. आमच्या मंडळामध्ये कुठल्याही प्रकारचा असं काही गैरसमज झालेला नाहीये, कुठल्याही प्रकारचा काही गैरसमज झालेला नाहीये. आणि जो काही झालेला होता तो तर मी तुमचे तुम्ही जे पत्रकार लोक यांचा आणि आमचे नाशिक शहराचे अध्यक्ष प्रशांतजी पाटील यांचं बोलणं करून दिलेलं आहे. प्रशांत पाटलांनी पण तसा खुलासा दिला की मी काही असं बहिष्कार वगैरे आम्ही काही टाकलेलं नाहीये, कार्यक्रमाला आम्ही हजर राहणार आहे. त्या ठिकाणी फक्त काही मंडळाचेच काही सातपूर भागातील काही पदाधिकारी असतील, जे काही प्रभाग क्रमांक दहा मधले भाजपचे जे माजी नगरसेवक आहेत त्यांचे पती असतील किंवा आमच्याच मंडळाचे काही बांधकाम व्यावसायिक आहेत, यांच्या माध्यमातून काही गैरसमज पसरवण्यात येत आहे. समाजाचं कुठेतरी चांगलं काम होत आहे. पाच वर्षामध्ये समाजाच्या, मला अध्यक्ष होऊन आता सहा महिने आठ महिने झालेले आहे. मी समाजाच्या माध्यमातून कानबाई मातेचा काय महोत्सव घेतला, त्या कानबाई मातेच्या महोत्सवाला सर्व सव्वीस प्रकारचे समाज बांधव माझ्या बरोबर होते. मी काय पर्टिक्युलर मराठा समाज, खान्देश मराठा समाज म्हणून एकच एक कार्यक्रम नाही केला, मी सर्वांना बरोबर घेतलेलं होतं. त्याच पद्धतीने आता पण जो काही सभागृहाची मागणी केलेली आहे त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांचे कार्यक्रम होणार आहे. तो कुठला गरीब कुठलाही समाज असेल, गरीब समाजाचा असेल, त्या समाजाने तिथं त्याचा कार्यक्रम म्हणजे त्याच्या मागचा हेतू आमचा एकदम स्पष्ट आहे. त्याच्यामुळे हा काही राजकीय स्टंट नाही किंवा कोणाला राजकीय विरोध म्हणून काही नाहीये. फक्त याच्यामध्ये काही समाज बांधवांनाच ती झालेलं चांगलं सहन होत नाहीये, त्याच्यामुळे ते जाणून बुजून काहीतरी बातम्या पसरवत आहे, व्हॉट्सअपला टाकताय की हा कार्यक्रम ऑथोराईज झालेला नाही असं तसं. मी तुम्हाला एक नम्र निवेदन करतो, मी काल एक दिलगिरी व्यक्त म्हणून एक टाकलेलं आहे. आमच्या अध्यक्षांनी मला सांगितलं की राजू पाटील तुम्ही असं टाका, मी त्या पद्धतीने टाकलंय. तो बांधण्यासाठी जो महानगरपालिकेनं ना हरकत प्रमाणपत्र सीमाताईंनी घेतलेलं आहे, त्याच पद्धतीने आमदार निधीतून समाजामध्ये बांधकाम जे होणार ते कलेक्टर साहेबांचं पत्र मिळालेलं आहे, त्याला कलेक्टर साहेबांची मंजुरी पण मिळाली आहे. फक्त एवढं आहे की ते सभागृह बांधकाम झाल्यानंतर आमच्या मंडळाला ते हँडओव्हर करणार आहे. हा खुलासा मी काल माझ्या आमचे नाशिक शहराचे अध्यक्ष प्रशांतजी पाटील यांच्या सांगण्यानुसार तो सर्व मंडळाच्या ग्रुपला मी तो खुलासा पण केलेला आहे. पण आता जो पत्रकार बांधवांमध्ये जो काही गैरसमज झाला होता आणि तो गैरसमज दूर झाला म्हणून मी पत्रकार बांधव तुम्ही परत माझी बाईट घ्याल त्याच्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. आणि संध्याकाळी कार्यक्रम पूर्व नियोजित झालेल्या वेळेवरतीच कार्यक्रम होणार आणि ग्राउंड लेवलचा सर्व समाजाच्यात आनंदी झालेला आहे. याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे मनापासून माधुरीताई बोलकर या ज्या नगरसेविका आहे आणि इंदुताई नागरे यांनी ह्याचा पाठपुरा आम्ही दोघांच्या माध्यमातून केलेला होता आणि मान्य सीमाताई हिरे यांचे मी मनापासून आभार मानेन. त्यांनी समाजाकरता पाठपुरा केल्यावरती आम्हाला जागा आणि निधी उपलब्ध करून दिला आहे. याच्यामध्ये मी कुठलाही याच्यामध्ये कोणाला विरोध म्हणून हा कार्यक्रम करत नाहीये. मी परत मी कळकळीची विनंती करतोय, फक्त जाणून बुजून हा समाजाचेच लोक काही त्रास देत आहेत, बाकीच्या दुसऱ्याही कुठल्याही इलेक्शन स्टंट नाही, कोणाच्या विरोधात हे काम नाही, हे फक्त समाजाच्या पोटी पोट तिडकीने जागा मिळावी एवढाच माझा हेतू आहे. आणि तो ग्राउंड लेवलचा सर्व समाज आनंदित झालाय, तो माझ्या बरोबर आहे आणि सर्व कार्यक्रमाला येणार आहे. मी सर्व पत्रकार बांधवांना मनापासून विनंती करतो, तुम्ही पण कार्यक्रमाला या आणि सर्व समाज बांधव, सर्व समाजाचा मित्र परिवार, सर्व सकल मराठा समाज आणि सर्व इतर समाजाचे सर्व मित्रपरिवार कार्यक्रमाला यावे ही सर्वांना मी हात जोडून नम्र विनंती करतो.
दरम्यान सध्या तरी खान्देश मराठा मंडळाच्या नावाने आमदार सीमा हिरे यांनी मंजूर केलेल्या सभामंडपाला ठराव नसल्याचं देखील समोर आलं आहे. दरम्यान जेव्हा ही सभामंडप बांधून देण्यात येईल त्यानंतर हे खान्देश मराठा मंडळाला देण्याचं आश्वासन आमदार सीमा हिरे यांनी दिलं असल्याचं अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी सांगितलं आहे. तुषार ढेपले, Atal News, सातपूर.